कपडी, पॅन्ट, हार, बांगड्या, काय काय लई घातलंस बाई. होय का? हे मला दे की या. हे दे की मला दे की. हां.
Happy Children's Day.
नमस्कार सर्वांना. तर मिनी ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर सकाळ सकाळी उठून मुलं सगळीजण मिळून चिल्ड्रन्स डेचं विश तर केली सगळीजण मिळून. तर आमच्या विराटला आहे ना पोहे पाहिजे होते नाश्त्यामध्ये. तर पोहे मस्त असं हे पाणी घालून केलं. तर पाणी घालून कोण कोण पोहे करतं त्यांनी नक्की कमेंट करा. तर मी तर आहे ना पोहे बनवताना त्यात फोडणी झाली की नाही लास्टला एक अर्धा कप पाणी घालून आहे ना मग पोहे फिरवते. त्यामुळे मऊ आणि मऊ लुसलुशीत पोहे होतात. तर पोहे नाश्त्याला घेतला. विराट आमच्यावरनं शेव मारायला, स्वरा पण आलती नाश्ता करायसाठी. नाश्ता वगैरे झाला तर विराट काय म्हणतोय बघा आमचा इथं. विराटला आमच्या चिल्ड्रन्स डेचा विश केलं नाही म्हणून रुसलाय माझ्यावर आणि मला म्हणते की मला चिल्ड्रन्स डेचं विश कर की मम्मी म्हणून. आणि बुटासाठी नुसतं कितापत चालले इथं. मी नवीन बूट घाल म्हणते, ते जुना बूट घालून जाणार म्हणते.
जुन्या जुन्याच मला पसंत आहे.
हां, या हॅपी Children's Day आणि नवीन बूट घालून जावा.
नाही.
लय आवापणा करायचं नाही. ह्या पोरग्यानं माझा ऐकलाच नाही, आपल्या मनाची जिद्द पूर्ण केला. शू ऐक नाही, नवीन घाल म्हणलं तिला, तो काय ऐकला नाही. आपलं नवीनच जुनंच ह्याच्यासाठी आणि पळत यायला लागलाय बघा. तर वॉलपीस ते घरला परत आणलेलं. तर परत तिच्या मॅडमने मागवून घेतलं ते स्कूलमध्ये लावायला. तर नंतर मग ते गेल्यावर आहे की नाही मस्त असं मम्मीनं भाजीमध्ये पनीर, बटाटा, वाटाणा घालून मस्त असं भाजी चपात्या वगैरे झाल्यावर आहे की नाही जेवून खाऊन घेतलं. मग नंतर आहे ना म्हणलं मुलांसाठी काहीतरी आहे ना खायला बनवावं. तर केक बनवायला घेतला मी ना. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळे इंग्रेडियंट्स घालून घेतले त्यामध्ये आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आणि एकजीव करून नंतर लास्टला इनो जरा घातलं त्यात आणि मग आणि एकदा मिक्स करून घेतलं. आणि कढई तापायला ठेवलेली, कढईमध्ये असं स्टँड वगैरे ठेवून आहे ना तापायला ठेवलेलं ते. ते केक बेक करायला तर आहे ना मी ना ह्या टायमाला आहे ना बाऊल वापरलेला म्हणजे स्टीलचा. त्याला तेल वगैरे लावून घेतलं आणि एकीकडं ते गरम करायला ठेवलेलं ते पण तापलं होतं. तर सगळं मिक्स करून घेतलं इनो वगैरे घालून. नंतर मग आणि ना त्यात घालून आहे ना बेक करण्यासाठी ठेवले. 15 ते 20 मिनटासाठी आहे ना बेक करून घेतलं त्याला. आणि अधूनमधून बघितलं तर झालं नव्हतं. तर लास्टला आणि तिसऱ्यांदा बघितलं तर चाकू अलगदपणे आत गेला आणि बाहेर असं स्वच्छ आला, त्यामुळं मग झालेला ते. नंतर मग ते काढून घेतलं आणि ते पूर्ण कडा असा मोकळा करून घेतला आणि गार विराट यूज तर गार होतं आहे म्हटलं तर गार झालेला जरा गरमच होतं तेव्हा तो आला तरी सुद्धा. स्वरा आणि मी मिळून तिला ना सरप्राईज देणार होतो, कारण तिला आम्ही सांगितलं नव्हतं की केक वगैरे बनवलं आहे म्हणून. ಯಾರು ಮಾಡಿ ನೋಡಿ.
केक.
ಎಷ್ಟು ಚಂದ, ಎಷ್ಟು ಚಂದ, ಎಷ್ಟು ಇದ್ರಲ್ಲೇ ಕಟ್ ಮಾಡೋದ ನೋಡು. तर इथं केक आहे ना, विराट तर म्हणला की मम्मी काय चांगला झाला नाही, तोंड वाकडं करायला. आजी तिला म्हणाली ती काय बाबा किती तुझ्या आईनं कष्टाने केले आणि तू असं बोलतोयस म्हणून. तर त्या गोष्टीला चिडत होता तो. आणि स्वरा तर आमची म्हणते की छान झाले आत्ते, तिचं काय ऐकतेस तू. तर असं हे दोघांचं चाललं होतं. तर मी एक घास खाऊन बघितलं तर चवीला खूप छान झालेलं, पण ते ह्या टाईम ह्या जरा काय तर चुकलं होतं.
ए इकडे का, तुझं काय दंगा का? ए का हा.
हाच घेतो तर.
सध्या थंडी एवढी पडते ना, काय बोलायचं. तर मस्त असं संध्याकाळी शेकूट वगैरे पेटवून घेतलं सगळेजणी, मस्त असं गरम गरम शेकून घेतलं.